नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर विचार करत असाल आपण कंपनीत जावं, काम करावं, एम I D सीत कुठेतरी काम करावं, चुकून सुद्धा करू नका काम. आपल्या लाईफचे ना दशा काय होते ते मी पाहतोय. नका कंपनीमध्ये काम करू. बारा तास आठ तास काम करून आल्यानंतर काय हालत होते ते मला माहिती आहे. शे गावाकडे जर असेल शेती, एक दोन चार एकर असेल ना, तरी माणूस खुश राहू शकतो, सुखी समाधानी. पण काय पैसा पैसा पण म्हणून प्रत्येकजण ज येतोय की चला पुण्याला कंपनीत पैसा भेटत नाही हो, नाही पैसा, कंपनी नाही देत पैसा तेवढा. तुमच्याकडून तेवढं काम करून घ्या घेणारच आणि घेतल्यानंतरच ते फक्त तुमचं पोट भरल तेवढंच तुम्हाला देणार पैसा. तुम्हाला मरू देणार नाही, तुम्हाला उपाशी ठेवणार नाही, तुम्हाला मोठं होऊ देणार नाही. कंपनीत तुम्ही काम करत असाल, भले आठ तास तुम्ही काम करा, ओव्हर टाईमला काम करा, ओटी करून पैसा कमवा, पण आठ तास काम करताना तुमच्या आठ तासातले तुम्हाला पाणी प्यायला, वॉशरूमला जायला सुद्धा एक मिनिट काढून जायला टाईम नसतोय. कंटिन्यू काम काम काम. आणि गावाकडे जर आपण टंगळमंगळ करत चाललेलं असते का, तेवढंच काम इथं आपण जे कंपनीत करतो ते जर गावाकडे केलं काम तर खूप फायद्याचं आहे गावाकडे. कारण घरचं जेवण, आनंदी, सर्वांसोबत, फॅमिलीसोबत, ते एक वातावरण वेगळंच असतं. तुम्ही इथे एकटं, आता मी इथे एकटा आहे, सगळं आपण बघायचं, सगळं आणा, हे करा, ते करा, रूममध्ये एकटा, या गर्दीत कधी सर्दी होते, कधी काय होते, कधी आजारी पडतोय. हे बाहेरचं असं भेसळयुक्त खावा, पैसा म्हणजे सुख नाही हो. पैसा लागतोय, पैसा जीवन जगताना जवळ पैसा असेल तर वाटते की चला पैसा आहे आपल्याकडं. पण तो पैसा जर माणसाचा जीव घेत असेल ना तर काय कामाचा. आणि कंपनीत काम करून करून माणूस सुदृढ होणार आहे नाही हो. पिळून काढतात, पिळून. नि टावेल कसा की असं पिळून काढतात ना, तसं काय करतात. तुम्हाला एक रुपयाचाही प्रॉफिट होणार नाही तुम्ही कंपनीत काम करत असाल. हां, तुमचा व्यवसाय काय तर असेल, तुम्ही तुमचं काम करू शकता. जर तुम्ही ठरवलं आपण कंपनीत काम करू, आठ तास काम करू, मग आपल्याला पाचशे रुपये भेटणार, मग ओटीला थांबू, मग त्याचे दीडशे रुपये तासाला भेटणार, मग जास्त ओटी मारू, जास्त पैसे भेटणार. नाही हो, मी करून बसलोय ना, सोळा तास कंटिन्यू काम करून बस. सोळा तास काम केल्यानंतर पंधरा सोळाशे सतराशे रुपये येत होते. पण हालत काय होते, सकाळी उठाय येत नव्हतं. पण त्या हालतीत काढले दिवस. तुम्ही जर वाटत असेल तुम्हाला चला पुण्याला, आपण पुण्यात जाऊ, पुण्यात मस्त असते, विचार सोडा आहे पुण्यात. तुम्हाला जरी ऑफिसमध्ये जरी काम दिलं ना, कोण आठ तास कोण कंटिन्यू बसून पी सीवरती जर बसायचं असेल, कोण बसून राहिला आठ तास ते पी सीकडे बघत बसेल. आठ तासाचा डोक्याचा भुगा करेल का कोण? मग ते गावाकडले जीवन नव्हतं का? ते जनावर सकाळी उठा, त्यांचे दारा पाणी करा, त्यांना वैरण टाका, परत जावा रानात, शेतातलं काम करा, निवांत आहे आराम. दुपारी एक दोन तास झोपा, परत या घरी, घरचं जेवण, घरचं सगळं, फॅमिलीसोबत मोकळ्या वातावरणात. मग आपण इथं का म्हणून हे करतोय, का म्हणून ह्या चार भिंतीमध्ये आलोय?
प्रश्न पडतोय मला. मी आलोय याचं मला हसू की रडावं समजत नाही. खरंच कधी कधी वाटते की चला बॅग पॅक करा, चला गावाला जाऊ. पण परत आपले प्रश्न, मी इथं का आलोय तो जरा आठवला प्रश्न, मी का आलोय इथं, तर वाटतंय की चला आहे सगळं ठीक. मी इथं कशासाठी आलोय सांगू? साला लग्न झालं नाही. गावाकडे मुलींना नोकरीवाला पाहिजे, सिटीत पाहिजे नाही नाही भेटत नोकरी पण नाही तशी. समजा ना सुख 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 तर काय, किती सुख पाहिजे तुम्हाला? हम्म? एक मुलीला कितीपर्यंत सुख पाहिजे, किती सुख पाहिजे? तिला एक कोट दिले तरी ती म्हणणार अजून मला थोडेफार जर असते तर तिची अपेक्षा तीच असणार ना. एखाद्या व्यक्तीला जर त्याच्याकडे एक पन्नास हजार असतील आणि त्याला जर ते विचारलं तुला किती पैसे दिल्यानंतर तू खुश राहशील, तर तो सांगेल पाच लाख. एखाद्याकडं पन्नास लाख असतील आणि त्याला सांगितलं तू ला अजून किती दिल्यानंतर तू खुशी होशील, तो म्हणे प- पन्नास लाख माझ्याकडे आहेत, अजून किती भेटतील तेवढं पाहिजेलच ना. तो पण गरीबच आहे ना, पन्नास लाख असून पण काय सुखी नाही कोणी. म्हणून म्हणतोय निवांत गावाकडे थांबा. सिटीत बघतोय मी आता डबल डेक्कनची बस आणली इथं पुण्यात हिंजवडीमध्ये ट्रायल झाली दोन दिवसापूर्वी. डबल बस वरून खाली.
हे काय मेट्रो तर काय आता वरनं चालली, परत खालनं घुसवा, सगळीकडून घुसवा, सगळी चाळण करून ठेवा पुण्याची. एकदा वरनं एकदा खालनं, एकदा वरनं. काय बिल्डिंगा, असं वाटते बिल्डिंगकडे बघितलं कधी तर आपलं पण असेल का घर त्या बिल्डिंगमध्ये. पण काय करणार, सामान्य माणसांना फक्त ते बिल्डिंगा बघायचे. खरंच ते सोपं असते का बिल्डिंगमध्ये घर घेणं, राहणं? नाही ना, स्वप्न स्वप्न राहत जात आहे. पण त्या बिल्डिंगमध्ये घर घ्यावं त्याला पन्नास लाख लागतात सालाय. पन्नास पन्नास हजाराचे ही पन्नास लाख कुठून दे? आणि साधं घर, घरासाठी पन्नास लाख. आपली जिंदगी पूर्ण घर त्या फेडण्यातच जायचे. हा, पूर्ण जिंदगीभर काम केलं तरी ती पन्नास लाख फेडणार नाही ना. गावाकडे घर आहे, शेती आहे, माणसं आहेत, तरी पण का पुण्यात? कोणती अपेक्षा आहे? का करतोय हे? अजितराव विचार करा. पण काय विचार करून तर काय, एकदा विचार केला जावं वाटतं गावाला. गावाला तर काय, चला पुण्याला. पुण्याला येतोय पगार, चला जिंदगी जीना है सबको, छोड़ना नहीं. भेटू परत, वेळ मिळेल तसं व्हिडिओ बनवत राहू, आपण बोलत राहू. आज बारा तास काम करून आले, जरा हाय असं ब बरं वाटतंय. कधी कधी खूप त्रास होतो, त्रास. लाईनवरती कंटिन्यू काम करणं म्हणजे मशीनवरती, मशीनसोबत काम, ती जी कंटिन्यू चालू आहे, आपण त्याच्यावरती काम करतोय. चला ते तर लाईटचा यूज होतोय. आपल्याकडे काय आहे, आपल्या इंधन काय आहे, सारखी टाकी तर कोण फुल करणार आहे. चला बाय बाय.